नाशिकमधील वडाळा पाथर्डी रोडवरील पार्कसाईड रेसिडेन्सीमध्ये दिवाळी साजरी झाली. निमित्त होतं प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेची. सोमवारी अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्र प्रतिष्ठापना दिनानिमित्त संपूर्ण भारतात धार्मिक वातावरण पसरलं होतं. समस्त हिंदू बांधवांचे वर्षानुवर्षाचे स्वप्न प्रत्यक्षात उतरले होते. रामलल्लाची विधिवत पूजा होऊन प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर सर्वत्र आनंद पसरला होता. या पार्श्वभूमीवर नाशिक येथील वडाळा पाथर्डी रोडवरील पार्कसाईट रेसिडेन्सी या सोसायटीमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सर्व पार्कसाईट सोसायटीमध्ये हा दिवस अगदी दिवाळीसारखा साजरा करण्यात आला. संपूर्ण सोसायटीमध्ये विद्युत रोषणाई, पताका, पणत्या, भगवे झेंडे लावण्यात आले. संपूर्ण वातावरण रामभक्तांनी भगवेमय करून टाकले. सकाळी 8 वाजता भजन आणि श्रीरामांच्या भक्तिगीतांनी कार्यक्रमाची सुरुवात झाली. सोसायटीमधील रामभक्तांनीच भजनाचा कार्यक्रम सादर केला. त्यानंतर सुमारे 500 रामभक्तांनी एकाच वेळी रामरक्षाचे पठण केले. यामध्ये बालगोपालांनी देखील उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. श्रीरामांच्या घोषणेनं सर्व सोसायटी राममय झाली. सर्व कार्यक्रम ठरलेल्या वेळेत पार पडले. सकाळी 11 वाजता नाशिक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शहर जिल्हा सहकार्यवाहक सुहासजी वैद्य यांनी मार्गदर्शन केले. 500 वर्षानंतर रामराज्य बघायला मिळाले. हिंदुस्थानातील प्रत्येक हिंदू बांधवांनी आपली हिंदू संस्कृती जपावी, असंही त्यांनी सांगितलं. यानंतर संस्कार भारतीनं आपल्या बासरी वादनातून प्रभू रामचंद्रांची भक्तिगीतं सादर केली. बासरीवादक श्री सुहासजी वैद्य आणि त्यांचे सहकारी यांनी सर्व वातावरण भक्तिमय करून टाकले. यामध्ये प्रामुख्यानं लहान बालकांनी देखील बासरी वादनासाठी सहभाग घेतला होता. बासरी वादनानंतर सर्व रामभक्तांसाठी लावलेल्या LED स्क्रीनवरती अयोध्येतील लाईव्ह पूजेचे प्रक्षेपण दाखविण्यात आले. अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर सोसायटीमधील मंदिरात देखील रामाची आरती आणि पूजा करण्यात आली. त्यानंतर सर्व भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आले. संध्याकाळी 6 वाजता प्रभू श्रीराम, लक्ष्मण, माता सीता आणि पवनपुत्र हनुमान यांची वेशभूषा केलेल्या बालकांची रामरथातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत हजारो रामभक्तांनी सहभाग नोंदविला. प्रभूंच्या जयघोषात मिरवणूक पार पडली. यावेळी डीजेवरती सर्वच रामभक्तांनी नृत्याचा आनंद लुटला.
मिरवणुकीचे वातावरण इतके सुंदर होते की जणू काही प्रति अयोध्या नगरी आणि साक्षात रामराज्य अवतरले असे वाटत होते. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी मोठ्या प्रमाणात करण्यात आली. पूर्ण सोसायटीमध्ये दिवाळीचे वातावरण निर्माण झाले होते. पार्कसाईट सोसायटीसाठी हा क्षण अगदी ऐतिहासिक ठरला. कार्यक्रमाचे आयोजन पार्कसाईटमधील सर्व रामभक्तांनी केले आणि त्यात बालगोपालांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी आपला सहभाग नोंदविला. मिरवणूक संपल्यानंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रतिनिधी अफजल पठाण, Disha News, नाशिक.